युवा नेते माननीय अजित दुधाळ यांच्या विनंतीनुसार वॉर्ड क्रमांक 8 मधील वारणाली पाटबंधारे ऑफिस ते मारूती मंदिर 100 फुटी मंजुरी डीपी रस्ता व रेल्वे रुळावरून नागरिक व शाळकरी मुलांसाठी ये जा करण्यासाठी स्काय वॉक करावा यासाठी आज माननीय शेखर इनामदार साहेब, उपायुक्त रोकडे साहेब, शहर अभियंता पाटील साहेब, शाखा अभियंता कुंभार यासह माननीय अजित दुधाळ यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली व लवकरच संबंधित विभागाशी बैठक घेऊन दोन्ही विषय मार्गी लावणार असं वचन यावेळी माननीय शेखर इनामदार यांनी दिलं. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वार्ड नंबर 8मधील वारणाली पाटबंधारेच्या गेटपासून जो 100 फुटी DP plan मंजूर रस्ता आहे तो रेल्वे लाईनला लागून जातो. रेल्वे ब्रिज झाल्यामुळं आणि रेल्वे फाटक बंद झाल्यामुळं तेथील स्थानिक नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणीचं होतं आहे. म्हणून आज <clears throat> सन्माननीय शेखरजी इनामदार साहेब, उपायुक्त रोकडे साहेब, शहर अभियंता पृथ्वीराज पाटील साहेब आणि शाखा पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि शाखा अभियंता कुंभार साहेब यांसह आम्ही जागेची आज पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर इनामदार साहेब असतील आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी लवकरात लवकर बैठक घेऊन DP plan 100 फुटी रस्त्याचा जो प्रश्न असेल किंवा रेल्वे रूळ ओलांडण्यासाठी शाळकरी मुलं असतील किंवा नागरिकांना जो प्रश्न भेडसावतो त्यासाठी स्कायवॉक उभा करण्याचा नियोजन असेल, त्याच दोन्ही जागेंची आज पाहणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये बैठक घेऊन ह्या प्रश्नावर निश्चितपणे तोडगा निघेल आणि वार्ड नंबर 8मधील ज्या ज्या आजवर काही गोष्टी झाल्या नाही आहेत, नागरिकांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत, त्या सोडवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करेन, एवढे या ठिकाणी आश्वासित करतो.